नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, सेविकाताई मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर भरती दोन हजार पंचवीस, ज्याची एक्झाम बघा फेब्रुवारी महिन्यामध्ये झालेली, त्या परीक्षेचा अंतिम निकाल हा जाहीर झालेला आहे. या निकालमध्ये आपलं नाव आहे की नाही आणि जर नाव असेल तर ते कशा पद्धतीने चेक करायचं, आपण मार्क आपले कशा पद्धतीने पाहायचे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण ही प्रक्रिया लाईव्ह होणार आहे. ऑनलाईन मोडमध्ये तुम्हाला ही संपूर्ण प्रक्रिया दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, यावर्षी जी सुपरवायझर या पदाची पदभरती झाली याच्यामध्ये भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी अर्ज केलेला. तर त्या सर्वांचा आता याच्या अगोदर आपल्याला मेरिट निकाल लागलेला, परंतु हा अंतिम निकाल आहे. अंतिम निकालमध्ये आपल्याला किती मार्क पडले, कशा पद्धतीने पडले हे जाणून घ्या. त्यासाठी बघा, सर्वात प्रथम आपण तर बघा सर्वात प्रथम गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. याच्यावरती तर सर्च हे बटन येत आहे, याच्यावरती फक्त माझी नोकरी डॉट कॉम असं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने भरपूर अशा वेबसाईट असल्यासारखं पेज ओपन होत आहे. याच्यामध्ये आपल्याला निकाल रिझल्ट ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होणार आहे. तर तिथं आपल्याला भरपूर असे रिझल्ट दिसणार आहेत. म्हणजे प्रत्येक विभागाचे हे वेगवेगळे निकाल लागतात, ते वेगवेगळे निकाल इथं आपल्याला दिसणार आहेत. परंतु आपल्याला तर आपल्याला पाहायचं आहे की महिला व बाल विकास विभागामार्फत जे काही अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जी पदभरती निघालेली त्याचा आपल्याला जे निकाल लागलेला आहे तो निकाल पाहायचा आहे. म्हणजे अंतिम लिस्ट होती ती, अंतिम निकाल होता, तोच निकाल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे. तर आपण तिथं शोधायचं आहे की आपलं एखाद्या वेळेस बटन आपलं इकडे तिकडे जर टच झालं तर दुसरी वेबसाईट ओपन होण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थितपणे वाचून घ्यायचं. ही लाईव्ह प्रोसिजर आहे, ऑनलाईन आहे, सगळं इथं चालू आहे. नेट चालू केल्यानंतरच तुम्हाला हे सर्व दिसणार आहे. तर इथं आपल्याला भरपूर प्रकारचे निकाल दिसतात. बघा, इथं आपल्यासमोर आलेला आहे I C D S result, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत मुख्य सेविका भरती परीक्षा निकाल. तर बघा, इथं तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर, याच्यावरती फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं पुढचं पेज ओपन होणार आहे आणि पुढचं पेज ओपन झाल्यानंतर बघा I C D S result इथं आपल्यासमोर ओपन झालेला आहे. आणि I C D S result बघा, परीक्षा किती तारखेला झाली ती चौदा, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि दोन मार्च या तारखेला आपल्या सर्वांच्या परीक्षा झालेल्या. मी सुद्धा ती परीक्षा दिलेली. तर आता आपल्याला त्याचा निकाल पाहायचा आहे. तर बघा, निकाल पाहण्यासाठी निकाल या बटनावरती बघा क्लिक here इथं बटन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. निकाल या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे मेल असते, जे ईमेल अकाउंट असते, ते ईमेल अकाउंट आपलं कोणतं आहे आपण सर्च करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण आपलं ईमेल अकाउंट सर्च करून घेणार त्यावेळेस आपल्यासमोर ही पी डी एफ एकूण बघा तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी पेजेसची पी डी एफ ही आपल्यासमोर ओपन होत आहे. तर आता ही भरपूर अशी खूप मोठी पी डी एफ आहे. तर तुम्ही म्हणसाल की आता याच्यामध्ये आपलं नाव शोधायचं क कसं, तर ते सुद्धा शोधायचं कसं हे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला सर्वांना दाखवणार दाखवणार आहे. तर बघा इथं सर्च सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि मला मी एका मुलीचा रिझल्ट चेक करून तुम्हाला दाखवणार. बघा वर्षा कुरणे असं त्या संबंधित मुलीचं नाव आहे. तर मी तिचं नाव इथं फक्त असं सर्च करायचं आहे. ज्यावेळेस आपण हे नाव सर्च करत जाईल आपल्याला इकडं रिझल्ट येत जाते. बघा मी फक्त वर्षा एवढंच टाईप केलं तर वर्षा कुरणे हे पूर्ण नाव आपल्या स्क्रीनवर समोर आलेलं आहे आणि आपल्याला त्यांचा रिझल्टसुद्धा इथं आपल्याला दिसत आहे, किती किती मार्क आहेत, कशा पद्धतीने आहेत हे सुद्धा दिसत आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी हा निकाल सर्च करायचा आहे. मी तुम्हाला अजून भरपूर याच्यामध्ये कशा पद्धतीने हा निकाल आपण स आपल्या नावानुसार हा निकाल कशा पद्धतीने सर्च करायचा हे पुन्हा एकदा दाखवते. बघा इथं आपल्याला वर तीन बटन दिसत आहेत, एक तीन डॉट, एक आडव्या तीन लाईनीचं आहे, त्याच्यानंतर एक चौकोनामध्ये गोल रिंग आहे आणि त्याच्यानंतर तीन डॉट आहे. त्या त्या तिन्ही बटनापैकी मधलं जे बटन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर फाइंड, आपल्याला इथं फाइंड असा मेसेज आलेला आहे. आणि आता आपल्याला आपलं नाव सर्च करायचं आहे. मी अजून एका महिलेचं तुम्हाला नाव सर्च करून दाखवते. बघा त्यांचं नाव आहे वर्षा. तर मी फक्त V A R V A R S H sorry Varsha नाही, वर्षांचं आता आपण केलेलं रेश्माचं करायचं आहे. आता बघा Reshma R E S H M A Reshma असं सर्च करायचं आहे. तर बघा रेश्मा असं सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने जे कोणतं नाव आपण सर्च करूया त्या नावासमोर आपल्याला असं ऑरेंज ब्ल ऑरेंज त्यांचं नाव दिसणार आहे आणि आपल्याला इथं जे शोधण्याची पद्धत आहे ती सुद्धा इथं सोपी होणार आहे. बघा यांना चांगली मार्क पडलेले एकशे चोवीस एकशे चोवीस मार्क पडले आहेत, खूपच छान मार्क पडलेले आहेत. आणि याच पद्धतीने सर्वांनी आपला निकाल हा चेक करायचा आहे. एकूण तेराशे ऐंशी पेजेस आहेत, त्यामुळे निकाल शोधण्यास अडचण येऊ शकते.
त्यामुळे सर्च या बटनावरती क्लिक करून प्रत्येक पेज चेक न करता फक्त सर्च या बटनावरती क्लिक करून आपलं नाव टाकून नाव कोणतं टाकायचं आहे बघा. संपूर्ण महिला या महिला जर अविवाहित अस विवाहित जर असतील तर त्यांचं नाव इथं बदलण्याची शक्यता आहे. तुमच्या हॉल तिकीटमध्ये तुमच्या हॉल तिकीटमध्ये जे नाव आलेलं तेच नाव तुम्ही सर्च या बटनावरती चेक करायचं आहे, कारण की हॉल तिकीटवर जे नाव आहे त्याच नावावरती इथं निकाल लागलेला आहे. तर याच पद्धतीने सर्व ताईंनी याच पद्धतीने आपला अंतिम निकाल हा पाहून घ्यायचा आहे. काही ठिकाणी ताईंचे एक दोन मार्क वाढलेले आहेत, काही ताईंचे आहे एवढेच राहिलेले आहेत, पण भरपूर जणांचे मार्क हे एक ते दोन टक्क्यांनी वाढलेले आहे असं मला दिसत आहे. तर या पद्धतीने माझ्या सर्व यावेळेस सर्व सेविका व मदतनीस ताईंनी भरपूर प्रमाणात अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी अर्ज केलेला, तर सर्व ताईंनी खूप छान प्रयत्न केलेला आहे, परंतु मायनस सिस्टीम असल्यामुळे आणि अचानकच मायनस सिस्टीम ठरवल्यामुळे खूप ताईंचा इथं गोंधळ उडालेला, त्यामुळे ही एक्झाम एक प्रकारे महिलांसोबत झालेली तर अन्यायच आहे. कारण की अगोदर अगोदर भरती प्रक्रियेमध्ये मायनस सिस्टीम असणार, नॉर्मलायझेशन असणार हे फक्त सांगितलेलं, परंतु मायनस सिस्टीम असणार हे सांगितलं नव्हतं. त्यामुळे भरपूर ताईंनी अर्ज केला. असू द्या, प्रयत्न करत राहा आणि पुढीलसुद्धा पुढेसुद्धा अजून अंगणवाडी सुपरवायझर तसेच अंगणवाडीमध्ये इतर पदांची भरती ही निघणारच आहे. म्हणजे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या भरपूर शिकलेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी पुढची परीक्षा देणे सोडू नका. आपल्याला कधी कोणती कोणत्या परीक्षेला नाकारू नका, कारण की आपल्याला कधी त्याची संधी भेटू शकतील हे आपण सांगू शकत नाही. येणारी एक्झाम हे आपल्यासाठी एक प्रत्येक एक्झाम हे आपल्यासाठी आव्हानच असणार आहे, परंतु प्रत्येक परीक्षेला सामोरे जाण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न केल्यानंतर म्हणतात की प्र परमेश्वरसुद्धा भेटतो, तर त्याच पद्धतीने जर प्रयत्न करत गेला तर आपल्यालासुद्धा यश नक्कीच भेटणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, कारण की या भरतीमध्ये माझ्या जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी अर्ज केलेत, त्यांनाही सर्व पद्धतीने निकाल पाहण्यासाठी मदत होईल म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.